ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. इथे दाम नाही काम बोलते. प्रभाग 5 मध्ये सौ.अस्मिता माळी यांचा विकासाचा दमदार नारा. इथे दाम नाही काम बोलते आणि ते काम प्रत्येकाच्या मनावर कोरलं गेलं आहे, असा प्रभावी संदेश देत शिरोळ प्रभाग 5च्या नगरसेवक पदाच्या उमेदवार सौ.अस्मिता माळी यांनी मतदारांशी संवाद साधला. सर्वसामान्य नागरिकांना चांगल्या आणि दर्जेदार सुविधा पुरवणं हेच आपले प्राथमिक ध्येय असल्याचं त्यांनी सांगितलं आहे.
प्रभागातील रस्ते, गटार, स्वच्छता आणि मूलभूत सुविधा याबाबत अनेक वर्ष प्रलंबित असलेले प्रश्न मार्गी लावण्याचा ठोस संकल्प त्यांनी व्यक्त केला. वाढत्या आरोग्य समस्यांना आळा घालण्यासाठी तातडीने पावले उचलली जाणार असून महिलांच्या सुरक्षेसाठी विशेष लक्ष देण्यात येणार असल्याचे त्यांनी जाहीर केलं. स्वच्छ आणि मुबलक पाणीपुरवठा, आरोग्य सुविधा, महिला व युवकांसाठी सुरक्षित वातावरण आणि पारदर्शक प्रशासन यासाठी सातत्याने लढा देऊ, असा निर्धारही त्यांनी केला. शिरोळच्या विकासासाठी आपण सर्वजण एकत्र आलो तर परिवर्तन थांबवण्याची ताकद कोणाच्यातही नाही. नगराध्यक्ष पदासह आम्हाला प्रचंड मतांनी विजयी करा, असे आवाहन करत सौ.अस्मिता माळी यांनी मतदारांना शिट्टी चिन्हासमोरील बटन दाबा असे अगत्याने सांगितले. प्रभाग 5 मध्ये त्यांना मिळत असलेला वाढता पाठिंबा पाहता विजयाचे वातावरण अधिक बळकट होत आहे. MAHANKARYA NEWSसाठी महेश पवारसह विकास लवाटे, शिरोळ.